अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक फेब्रुवारीला म्हणजे शनिवारीच्या दिवशी गणेश जयंती आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती आपण साजरी करतो. पौराणिक कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पा यांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते, म्हणून या जयंतीला माघी गणेश जयंती असे देखील म्हटले जाते. यावर्षी गणेश जयंतीला रवी योग तयार होत असून रात्री भद्र आणि दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहे. आपण दर चतुर्थीला दिवसभर गणपती बाप्पांचं व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करत असतो. यानंतरच हे जे व्रत आहे तर तो सोडत असतो. परंतु या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहण्यासाठी मनाई आहे. असे म्हटले जाते की या दिवशी चंद्राची पूजा जी आहे तर ती करायची नसते. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणेशांचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती बाप्पा यांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे आपल्याला होत असतात. यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देखील आहेत. जो व्यक्ती गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करतो त्याच्यावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो. गणपती बाप्पा हे सर्व देवतांपेक्षा अतिशय हुशार देवता आहेत. त्यामुळे चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते खास करून लहान मु- आपल्या मुलांसाठी केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुम मुलांसाठी करायचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. या दिवशी तुम्ही उपवास जरी नाही केला तरीसुद्धा चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकटे, विघ्न, अडचणी नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायामध्ये मुलांची प्रगती होईल. मुलांना तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन जे आहे ते ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. मागे गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिवशी व्रत जे आहे तर ते अवश्य करावं. या व्रताचे आपल्याला खूप जास्त फायदे जे आहे ना तर ते होणार आहेत, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो आणि म्हणूनच या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते.
त्यामुळे या काळात केलेली पूजा, व्रत, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. तसेच आज या व्हिडिओमध्ये मुलांसाठी जो उपाय सांगणार आहे मी, तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचाच आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता आणि मुलं मुली दोघांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा शंभर टक्के खात्रीशीर उपाय आहे. प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांना पहा आपल्या मुलांचं भविष्य जे आहे तर ते उज्ज्वल व्हावं याची काळजी असतेच. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलांची आपल्या खूप प्रगती व्हावी, त्यांच्यावरती कोणतेही संकट अडचणी येऊ नयेत, आपल्या मुलांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेलं सर्व काही ऐकावं असं प्रत्येक आईवडिलांना ऐक वाटत असतं. परंतु सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या आपली मुलं बघा आपल्या मुलासार मनासारखं करत असतात आणि आपण जे सांगतो ते ऐकत नाहीत. त्यामुळे बघा जे घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर चिडचिड करत असतात किंवा एखाद्या गोष्टीवरून सतत हट्टीपणा करत असतात किंवा मुलं सतत आजारी पडत असतील किंवा जी मोठी मुलं आहेत शाळेत जाणारी त्यांना अभ्यास करावा असा वाटत नाही, त्यांचा अभ्यास करण्याचं मन होत नाही. तसेच जे मुलं तुमची जी काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास तरी करतात, खूप प्रयत्न करतात ते, परंतु त्यांना ऐन परीक्षेच्या वेळेस जे आहे ना तर ते काही आठवत नाही, त्यांच्या काहीही लक्षात राहत नाही. आणि म्हणूनच मुलांना मनासारखे यश मिळावं. त्याचबरोबर जी मुलं भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा मग बघा एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि त्यांचा तो चांगला चालत नसेल किंवा तुमची मुलं मुली उपवर झालेले आहेत पण त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील तर मुलांच्या यासारख्या अनेक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला फक्त हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा मग तुम्ही पंचामृताने अभिषेक केला तरी देखील चालेल किंवा शुद्ध पाण्याने आणि पुन्हा पंचामृताने अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण जे आहे ना तर ते करायचं आहे किंवा मग ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी आहे ना तर ते दोन थेंब का पाणी होईना तुम्हाला तुमच्या मुलांना तीर्थ म्हणून अवश्य पाजायचं आहे. बघा यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. तेव्हामुळे जेव्हा आपण हे तीर्थ मुलांना देत असतो तेव्हा आपल्या मुलांची बुद्धी जी आहे तर ती वाढत असते, एकाग्रता वाढत असते. म्हणून दोन थेंब मुलांना जे आहे ना तर तीर्थाचं पाणी जे आहे तर ते अवश्य पाजायचं आहे. त्यानंतर ते पिण्याच्या मा पा माठामध्ये टाकू शकता तुम्ही किंवा मग आपलं हण पिण्याच्या हण ज्या ठिकाणी तुम्ही पिण्याचं पाणी साठवून ठेवत असाल त्याच्यामध्ये टाकू शकता. पंच पंचामृताने आहे ना.
अभिषेक केला असेल तर थोडं पंचामृत जे आहे ना तर ते घरातील सर्वांनी थोडं थोडं पाहायचं आहे आणि बाकीचं तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना जे आहे तर ते घालू शकता. यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला जास्वंदीची फुले, दुर्वा, त्याचबरोबर पांढरे तीळ, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय तुम्ही सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. घरच्या घरीच आपल्याला हा उपाय करता येणार आहे. उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि ज्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या मुलांना आपल्यासमोर आसनावरती बसवायचं आहे. आणि त्यानंतर या उपाय करण्यासाठी बघा तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला ल फुलं असतात अशाच दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दोन लवंगा आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत. यानंतर तुम्ही तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची आवश्यकता नाही. तीन वेळा गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर ओम गम गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि या ज्या दोन लवंग आहेत तर त्या मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहेत. तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी, मुलांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी, मुलांवरचे संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर दोन ते तीन तासांनी त्या लवंगा गणपती बाप्पांसमोर उचलायच्या आहेत आणि तुमच्या मुलांना त्या खायला द्यायच्या आहेत. आता जर मोठ मुलं मोठी असतील तर हे अथर्वशीर्षमची ही जी सेवा आहे ना तर ते स्वतः तुम्ही मुलांकडून करून घेऊ शकता. परंतु जर मुलं लहान असतील तर आई वडील, आजी आजोबा कुणीही मुलांसाठी हे उपाय जे आहे ना तर ते करू शकतात. आता तुमची मुलं लहान असतील तर या लवंगा खाणार नाहीत, कारण लवंगा थोड्याशा तिखट असतात. तर मग त्या लवंगांचं काय करायचं, तर एखादा गोड पदार्थ बनवायचा, जसं की शिरा वगैरे बनवायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्या लवंगा अगदी बारीक पावडर करून घालायचे आहेत आणि तो जो पदार्थ आहे तर तो मुलांना खायला द्यायचा आहे. जर मुलं मोठी असतील तर त्या ज्या लवंगा आहेत तर त्या मुलं खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांच्या चांगल्यासाठी करायचा आहे. बघा, प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी या दोन लवंगांचा उपाय नक्की करा. खूप प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुमच्या मुलांमध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडून येताना तुम्हाला दिसतील. तुमच्या घरामध्ये सूतक असेल किंवा एखाद्या महिलेला मासिक धर्म असेल तर ती मासिक धर्म आलेली व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालेल. फक्त सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.